याही विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं सहर्ष स्वागत. एक गीत होईल, सर्व विद्यार्थ्यांनी ते मागं म्हणायचंय, मागं म्हणायचंय आणि ते गीत झाल्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
राष्ट्रवीर हो,
उठा राष्ट्रवीर हो.
सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला.
सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला.
युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे. युद्ध आज पेटले, जवान चालले पुढे. मिळून सर्व शत्रूला क्षणात चारूया खडे. एक संघ होऊनी लढू चला, लढू चला. उठा राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला. सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला. वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा. वायुपुत्र होऊनी धरू मुठीत भास्करा. होऊनी अगस्ती ही पिऊन टाकू सागरा. रामकृष्ण होऊया समर्थ होऊया चला. उठा राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला. चंद्रगुप्त वीर तो फिरून आज आठवू.
फिरून आज आठवू.
शूरता शिवाजीची नसा नसात साठवू.
शूरता शिवाजीची नसा नसात साठवू.
दिव्य ही परंपरा अखंड चालूया चला.
परंपरा अखंड चालूया.
उठा राष्ट्रवीर हो, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला. सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला.
यज्ञ कुंड पेटले प्रचंड हे सभोवती.
यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती.
दुष्ट शत्रू मारुणी तयास देऊ आहुती.
दुष्ट शत्रू मारुनी तयास देव आहुती.
देवभूमी ही अजिंक्य दाखुया चला. उठा राष्ट्रवीर हो, सज्ज वा उठा चला, सशस्त्र वा उठा चला.
उठा चला, सशस्त्र वा उठा चला.
सज्ज वा उठा चला, सशस्त्र वा उठा चला.
सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला.
आज छत्रपती जर पाहिलं तर भारताचा स्वातंत्र्य लढ्यासाठी जेवढ्या क्रांतिकारकांनी तर बलिदान दिलेले, त्यांचे सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं आपण एक मोठं जयघोष करणार आहे, तर सर्वांनी करा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की जय, भवानी, जय शिवाजी.
जय भवानी.
या ठिकाणी तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच यांनी व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. त्यात मोहनजी शेट्टे, इतिहास संशोधक, यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.